गगनबावडा तालुक्यातील साळवणचे माजी उपसरपंच कुलदीप खुटाले यांच्या घरामागील दरड मंगळवारी रात्री झालेल्या मुसळधार पावसात कोसळली. दरडीचा भराव घरावर आल्यानं सिमेंट पत्रा फुटून किरकोळ नुकसान झालंय. गगनबावडा तालुक्यातील साळवणमध्ये दरड कोसळण्याची शक्यता होती, त्यामुळे संरक्षक भिंत बांधावी अशी मागणी खुटाले वसाहतीमधील रहिवाशांकडून ग्रामपंचायतीकडे केली होती. मात्र त्याकडे ग्रामपंचायतीनं दुर्लक्ष केलंय. मंगळवारी रात्री झालेल्या मुसळधार पावसामुळे साळवणचे माजी उपसरपंच कुलदीप खुटाले यांच्या घरामागील दरड कोसळली. दरडीचा भराव घरावर आल्यानं सिमेंटचा पत्रा फुटून किरकोळ नुकसान झालंय. भविष्यात माळीणसारखी घटना घडण्याची शक्यता असल्यानं शासनानं या वसाहतीमागे संरक्षक भिंत बांधण्यासाठी त्वरित निधी उपलब्ध करून द्यावा आणि लवकरात लवकर बांधकाम पूर्ण करावं अशी मागणी होतीये.
आम्ही साळवणगावचे रहिवासी असून शिंदेवाडी आणि साळवणमध्ये आम्ही नवीन वसाहत खुटालेंची येथे इथं राहण्यासाठी आलो आणि गेली 15 वर्ष झाले आम्ही इथं राहतोय. आणि पाठीमागं आमच्या फॉरेस्ट खाता आहे आणि त्याची दरड आहे आणि ती दरड दरवर्षी अतिपावसामुळे पडते. वरचेवर ग्रामपंचायतीकडे याचा पाठपुरावा करून अद्यापही त्याची काही दखल घेतलेली नाही आणि तरी शासनाने लवकरात लवकर संरक्षण कठडा बांधावा अशी आम्ही मागणी करतो.